नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये एकटा जीव सदाशिवमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर झालं का सगळ्याचं चहा पाणी? <clears throat> आता झाला आहे चार पाच वाजायचा टाईम झाला आहे. आता तिकडं जरा कार्यक्रम होता, तिकडे गेलतो. मग जेवण बिवण केलं तिकडं आणि आईला आणि भाऊला दिलं जेवण बांधून. तर बघू आपण काय काय दिलं आहे. आईन भाऊ बी काय करते ते बघू आता, काय चाललंय त्यांचं काय नाही, तुमचं काय चाललंय काय नाही. आता चालू आहे, गेलतो जरा. तर बघू आईचं आणि भाऊचं काय चाललंय, तुमचं काय चहा पाणी नाश्ता झाला का? तर बघू काय चाललंय काय नाही. मग काय करताय भाऊ, काय चाललंय तुमचं?
काय नाही आपलं टाका बस
हा
हातूनच टाकायचं माझा काय आता.
हातरून म्हणजे कवाच?
संध्याकाळचं बरं नाही का काय?
हा वरण आहे, रस आहे.
आणि ती आमटी काही बघत काय आणले?
काय तुला तुला इतकं ओळख येत नाही.
थांबा. तर चाललंय आता मी गेलतो कार्यक्रमाला. तर हे बघा, ह्याच्यात अशी बटाट्याची भाजी दिली. हे बघा मस्त तरी आलेली भाजी आहे आईला आणि भाऊला. ही भाजी ही टोपण लावून राहू देतो इथं. ह्याच्यात कुरवड्या पापड्या दिल्या तळलेल्या, चालते का नाही तर काय माहित ह्यांना. ह्याच्यात भात दिलाय, म्हणलं बास थोडाच भात दोघा पुरता, मी काय जेवण करून आलो या. आणि ह्याच्यात आंब्याचा रस दिलाय. हे आंब्याचा रस लय भारी झाला, गोड झाला. आणि ह्यात वरण दिलंय, वरण भात. आणि त्यात आईनं सोडून ठेवलंय. आता ह्यात ह्यात चपात्या दिल्या ते आणि ह्यात भजी दिल्या ते आणि हे चपात्या दिल्या ते. तर असं दिलंय जेवण. तर जेवण एकदम मस्त झालंय. तर भाऊला रस आवडेल की भाऊ का नाही आवडायचा? रस आवडतो का आंब्याचा रस? तो पण आज जाईल की. चहा पाणी झालं का नाही तुमचं अजून?
नाही काय केलं.
अजून नाही.
तर गेलतो का बाहेर कार्यक्रमाला, मग मी जेवणही केले आणि ते म्हणले घेऊन जावं भाऊला आईला जेवायला. मग दिले आता हे. आता एवढं सरते का नाही प्रश्न ह्यांना.
कुठलं चरायला
मी तर जेवण करून आलोय, मला तर काय आता भुका नाही त्या.
लय झालं तर अर्धी चपाती आणि चमचा परत कालवणी
तरी मी नास होईल म्हणून काय केलं, ती चार चपात्या द्यायला लागली, पण दोनच आणल्या, म्हणलं बाद झाल्या दोनच. आता ह्यातलं भात शिरा हेच ह्यातलंच राहील थोडं थोडं.
आणि निम्माच राहील.
वरण बी मस्त आहे, घट्ट झालं.
पापड्या इथे रस उडवून टाका, रस खराब होईल सकाळ झाला.
हम्म.
नाही सरला तर पिऊन टाका.
हो.
बटाट्याची भाजी काही राहिली तर राहू दे, पण ते रस खराब होतो लगेच, रस राहत नाही.
हम्म.
लाकडी कशाला आणलाय तुला? काय चाललं?
थोडा आणलाय, थोडाच राहील, थोडा आणलाय.
आयो. राम राम साहेबा. काय साहेब कुठं आहे त्या? ऐका का?
गरमच होत आहे लागले
अरे गरम होतं लवकर.
तरी पंखा चालू आहे म्हणून बरं आहे.
आता ह्यांनी एवढं वाढून आणलं, ह्यातलं किती खाता? चमचा चमचा खायना कालवान अर्ध्या अर्धी चपाती.
ही वरण होय.
तिथे सरकून पलीकडे. संध्याकाळच्याला काय जेवणाचं टेन्शन नाही आता करायचं.
आई उद्या आम्हाला दुपारचं आहे.
अहो ते रस खराब होईल, रस खाऊन टाकावा लागेल लगेच.
रस्त्यात टाकून उपयोग नाही.
आता काही चेक करायचा काय काय
आईला करावं का इकडं तलफ होती बघ.
कराय, थोडा करायचा मग.
सकाळचं एवढं हो तलफ होत नाही, पण इकडे वाय बघते त्याला.
इतका आहे रे गाडी.
अगं ती हे आहे
लगा न्यायचं का ना पाहुण्याचं
इडा आहे, येड काढला त्या दिवशी.
मग तेच किंमत एवढंच की पानाचा
हम्म
कसं काम नाही मला तर खावायचं गेलं.
दे त्या दिवशी इडा काढलेला होता, येरमाळ्याला गेलतो देवाला, इडा काढला होता, दिला होता. हे परसाद आहे का टाकून बी द्या येत नाही.
नाही बाबा. आधी ते आम्हाला जर तसं आव्हान आधी चोखा तोंडा होते तोंडात होते.
यात इडा आहे ना काढलेला सगळंच असतं, काजू बदाम खडी साखर पुन्हा इलदुड लवंग सुपारी काच चुना तूप मध सगळं असतं याच्यात.
कसं सारं खायला असतं.
मला तर खावं
आणि खाल्लं तर थुकून बी टाकायचं नाही, खावं लागतं.
नाही नाही.
पाणी गार आहे का डेरत आहे?
होय आयो गार आहे.
इडा खाल्लं की थुकायचं नाही,
आपला तर नको ते खात नाही.
खायला खाल्लं तर थुकायचं बी नाही, पाण्यासोबत गिळून टाकावं लागतं.
आता ते पिशवी मग सोडा येईल म्हणलं.
परसाद
काय काय आहे कोणा तो बायच्या पिशवी आहे.
मग चालतंय. मग तुमचं काय चाललंय काय नाही अजून? आला तर जेवण संध्याकाळचं टेन्शन नाही बा काय करायचं. आणि डबा बांधून दिल्यामुळं
आता चहा करायला लावतो चहा
चहा प्यायचा आहे.
करते. हा किती लागतो अर्धा कप
मग मला पाणी प्यायचं जरा गार असलं तर बोला तर तुम्ही.
मला बी आणलं पाणी. साहेबा चहा पितो आता, चहा उशा करून
ते कापड जरा ओला खरीद की. हा ते डेऱ्यावरचा कपडा जरा ओला करायचा म्हणजे सा सारखा ओला केला म्हणजे गार पडतंय पाणी.
कोणतं? ते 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 हे हरायचं ते
कुठं
घे का घे काढून ते पिशवी खाली खाली ते त्या त्या पिशवी घ्या आणि तसं हां
पाडव्याचा हरा मी त्याचा चहा करतो या दोन चार दिवस झाला दिलेलं होतं कोणी कोणी. अजून एवढं राहिलं ते दोन तीन दिसतात ते अजून. हो का अजून दोन दोन हारायचे. चांगला होतंय का भाऊजी?
होय तिथं पण
चला पाहिजे.
साखर नाही तर लगेच कटायला लागले.
मला तर काय जेवणाचं आपलं काय जेवणात जायचं. दुपारला का दिली चपाती खाली तिथं बी ती तांबट टाकून उलट घट केली भजे करायला लावलं होतं पाच चार.
बस झालं लई टाकून पुरे पुरे नको रे.
एवढं तर किती करायचं? दोन तीन तर कडं टाकले का? मला नाही करायचं तुमच्या पुरतं
अयो एक तास तू येड.
नाही लय तेवढा
अरे ना मी तर एक गोट पेणार आहे
अरे अर्धा कर
बस होतंय. मग लय होईल काय?
मग एवढं बी काढून वा मग तीन चिपळ्या सकाळी केलता मग.
आज तीन चिपल्या बासच गेली.
तीन कुठे दोन तर टाकले
आणि हे काय आहे ते
ते खडी साखर आहे काय की?
तीन चिपळ्यानं का नाही सकाळी कसं
खडी साखरेचा खडा गेलाय त्यात. हम्म बस तर टाक एवढं. ती खडी साखर उन्हाळ्यात खायला चांगली असते, चुकून चुकून खायची.
ही होय
हम्म फुटायची नाही पण ती चोकायची वाढवून ठेवायची तोंडात.
ती तोंडातच राहतात ते.
चालतंय आता चाललोय आता चहाचा आमचा टाइम. भाऊ म्हणते चहा कर म्हणल्यावर करायला, पण चहा करतोय आम्ही हाराचा, गुढीपाडव्याच्या हाराचा चहा. चांगला लागतोय हे का नाही भाऊ? मस्त लागतोय प्यायला, चांगला लागतोय. तर आज त्याचा दोन चार झालं त्याचा चहा आहे. हार दिलेलं होतं खायला मला, आता हार काय खायला मी बाहेर खाय पण दिलं होतं, त्याच्यामुळं चहा करायचा मग त्याचा.
त्यावर काय खायचंय आता का नाही?
साखरातले मोठे होते काय
काय नाही बोला.
हा
साखरातले मोठे काय
बुगा करायचा का नाही? खडी साखरेचा खडा तसं कवा चावायचं?
बुजले.
त्यांनी खायला बाबा मावलं.
हा
आता पा पाच वाजत आले ते. तर जेवण आणलेलं आता जेवते नाही संध्याकाळच्याला.
हा
इतकं पाणी कशाला ठेवले चहाच आहे कोण?
कोणते
मी नाही प्यायचो चहा, मला नको.
नाही हे मी अर्ध्याला केली अर्ध्याला
सपाक होईल, सपाक होईल ते
लय कोमट बिमट वाटायचं.
चहा. सपाक झाल्यावर कोराच्या गोड लागतो, लय सपाक असल्यावर नाही पिऊ वाटत.
हा काय ते सकाळच वाढ लागते.
चालते मग. अजून काय बोला भाऊ, काय तुम्हाला बोलायचं असलं तर.
काय चाललंय साहेबा?
चालतंय मग काय अं, झालंय मग आता आणलेलं जेवण बिवण हे आता भाऊला आईला जेवण आणलंय. आणि जेवते ना आता. चहा इकडे चहा ठेवलाय, इथं ठेवलाय चहा. हे बघ बघून येते चहा ठेवलाय. तर चालते मग. अजून काय चाललंय काय नाही तुमचं? दिलाय डबा जेवणाचा बांधून. आता भाऊ म्हणलं बरं झालं आणलाय रस. रस आवडला आवडतो भाऊला रस. आता दोन तीन वेळा आणलं होतं आंबून, पण आज तिकडे कार्यक्रम आहे तर त्यांनी दिलं बांधून.
गेले मला.
चला आता प्यायचं एक पाण्यावर लागतंय, पाच रुपये टाकून जी आर रोज नाही पण एका दिवसाला आणलं तरी बस होते. इथे एक डेरा आहे, हे डेरा भरला का गारण स्वयंपाकाला आपला हांड्यात ठेवायचं म्हणजे हे होतं या डेऱ्यात गार लागते ना पाणी प्यायला परत. असा कपडा सारखा वाला केला का नाही मग होतंय बघा गार पाणी. तर बघा मग काय चाललंय काय नाही. आमचा जेवणाचा डबा दिलेला, रस भात भजी पापड चपाती वरण बटाट्याची भाजी एवढे आयटम दिले ते. तर आमचा हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. चला भाऊ भेटू म्हणावं परत, बोला
हा
पुन्हा भेटू म्हणावं, तर करा म्हणावं चहा पाणी तुम्ही.
करा करा चहा पाणी करा, आमचं चालू आहे त्या.
भेटू म्हणावं पुढं परतच्या व्हिडिओमध्ये उद्या.
फोनवर विचारून तू.
उद्या भेटू म्हणावं.
उद्या उद्या.
खडीसाखर खात्यात आहे भाऊच्याच तोंडात आहे खडीसाखर. खडीसाखर खात्यात आहे ती, बोलाय नाही. चालतंय मग, भेटू पुढच्या वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.